आवडलं?
इफेक्ट बघितले, साईड इफेक्ट इफेक्ट <laughs> कसं केलंय, पण मला दिसतच नाही ते.
लय आवड आहे सगळं इकडं.
खरं चष्मा विसरले मी, घेऊन आलं असतं तर म्हणजे एक्झॅक्ट कुठे ते दिसलं. हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आता जरासं उन्हाची तीव्रता वाढत चालली आहे, त्यामुळे मग थंड पेय प्यायला कुणाला आवडत नाही. त्याच्यामध्ये लिंबू सरबत असल्यास तर विचारायलाच नको. आणि त्यात पुदिना टाकून आज आम्ही लिंबू सरबत बनवलेला आहे. याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मी डिटेल रेसिपी एखाद्या ब्लॉगमध्ये नक्की शेअर करेन. तुम्ही सुद्धा आहारामध्ये लिंबूवर्गीय फळं असतील किंवा मग ताक, दही, लस्सी, त्यासोबतच नारळ पाणी आणि लिंबू सरबत, कोकम ह्या गोष्टीचा इंटेक नक्की वाढवा. बॉडी त्यामुळे डिहायड्रेट होत नाही.
पुदिना टाक.
पुदिना टाकून दाजाला तर लय आवडतंय आमच्या. मस्त झालं. हा, झालं झालं.
आवडलं?
केलंय इकडे का तिकडे, हे बघा हे बघा पिलू इकडे बघ, सगळीकडे काल करून घेतलंय. इफेक्ट बघितले, साईड इफेक्ट इफेक्ट <laughs> कसं केलंय.
लय आवड आहे सगळं इकडं तिकडं सगळीकडं काळं करून टाकलंय. इकडे या.
मग आता कुठे जायचा विचार आहे?
आता सध्या श्रीला थोडस सायकल खेळायचे, त्यामुळे मी ग्राउंडवर घेऊन चाललो श्रीला आणि या पिलुडीला पण घेऊन चाललो.
होय, बाळाला पण?
हा हो,
अरे बापरे. होय श्री, कुठे सायकल खेळायला चाललाय? जा आता बघा कशी करते.
चला बाय.
बाय बाय, इकडे बघू, इकडे बघू, बाय बाय बाय.
फिरायला चाललो आम्ही. बाय बाय, फिरायला चाललो आम्ही.
बाहेर चालला भैया सायकल फिरवणार आणि पिल्लू काय करणार?
हो बाय बाय. आम्ही दोघं, मी वॉकिंग करणार, ही काकात बसणार आहे का नाही?
या फिरून. श्रीला सायकल फिरवायची होती, सो तो आणि त्याचे बाबा आणि राणू पण गेली आता त्यांच्यासोबत. तर मग म्हटलं मी माझी घरातली जी काही कामं राहिलेली आहेत ती आवरून घेते, कारण ती बाहेर गेली आहे तोपर्यंत जितकं होतं तेवढं तरी करण्याचा प्रयत्न करते. शिवाय vlog पण एडिट करायचा आहे, कसं होणार आहे काय माहीत, किती वाजता येतो ते. आणि thanks to you की मी ज्या टायमाला अपलोड करते, अगदी 10:30 रात्रीचे 10:45ला कधी कधी मी vlog दिला आणि तुम्ही तो पाहिला, त्यासाठी मनापासून तुमचे आभार. असेच माझ्यासोबत राहा. कसं आहे माहिती का, सध्याची फर्स्ट प्रायोरिटी ही चिल्लर पार्टी आहे, स्त्री किंवा मग बाळ आणि हे, म्हणजे त्या तिघांसाठी अगोदर मी प्रेझेंट असणं हे अगोदर आहे आणि त्यानंतर मग माझं करिअर आणि या सगळ्या गोष्टी. त्यामुळे थोडंसं दुर्लक्ष होतं आहे, पण मी माझ्या परीने daily vlog देण्याचा प्रयत्न करते. तर चला आता मी बाकीच्या गोष्टी आवरून घेते आणि आता सायंकाळच्या वेळात दिवे पण लावायचे आणि भेटू आपण जरा वेळाने हे आल्यानंतर. त्यातली कामं बरीच सारी आहेत, त्यासोबतच मला थोडंसं व्हिडिओचं पण काही काम होतं आणि यांचं असं होतं की मुलं एवढं छान खेळतायत आणि तू एकटी तिथे घरात काय करतेस, ये खाली म्हणून मला कॉल करतायत ते सतत. तर मी त्यांना म्हटलं की किती वेळ लागेल तरी साधारण, कारण स्त्रीला सायकल फिरवायची म्हणजे तो बराच वेळ हे करतो. तर माझी रात्रीची तयारी पण आहे, कुकर लावलेला, तर आणखी एक शिट्टी होऊ देते आणि ऑफ करते आणि मग निघू आपण जायला. त्यांचं असं म्हणणं होतं की दररोज तुझं हे routine आहेच आणि त्यात तू स्वतःसाठी कधीच वेळ काढत नाहीस, तर कमीत कमी मुलांसाठी का होईना पण ये बाहेर, त्यांना छान वाटेल. म्हणजे बाळ पण गेलंय ना, तर ती खूप खुश होईल तू आलास म्हणून. तर चला आता मी बंद करते गॅस आणि निघू आपण जायला. मला बघता बघता तरी पण दिवस मावळलाच, मी खुश होणार. मंदिराच्या इकडच्या बाजूलाच आहे. रोज मी किती म्हणते की चालायला जायचं चालायला जायचं, पण नाही होत खरं, वेळ काढायला पाहिजे. पण इतकं सगळं बिझी स्केड्यूल होतं ना, ती झोपली थोडंसं हे झालं की मग माझी कामं आवरायची पडलेली असतात, त्यामुळे हा वेळ मिळतच नाही. खाली आले मी, जवळच आहे इथूनच की गेट मे बी तिकडच्या साईडने. मी इथं ट्रॅकच्या इथे, पण मला दिसतच नाही ते खरं, चष्मा विसरले मी. घेऊन आलं असतं तर म्हणजे एक्झॅक्ट कुठे ते दिसलं असतं. तर मला होते मग तुझ्या डाव्या हाताला स्त्री सायकल फिरवतोय आणि इकडच्या बाजूला मी बसलेलो आहे. सो होप मला सापडतील. दिसला स्त्री तरी दिसला.
लाईट असताना पण एक दोनदा असं हे करत होतो. ते डेंटिस्ट आहे ना बाजूला, ते बराच वेळ अडकले.
हा हा म्हणलं की हा हा
ते असं मध्यरात्री आले,
हा हा हा.
खुश खुश.
चांगलंच अडकले. पहाटे काहीतरी ते 2ला आले, कळलं आणि बिल्डरचं हे तोडून, ऑफिस तोडून किल्ली काढली, असं झाले.
अरे
लिफ्टमध्ये अडकल्याचा किस्सा आहे का?
होय होय
परवाला माझं सेम झालेलं तसंच.
होय.
पण लगेच
होय, पण लगेच लाईट आली, म्हणजे
हा
लाईट आली
एक 15-20
हा.
त्यामुळे बरं झालं.
मिनिट मी आतच होते.
होय.
हा, आणि ही घरी आणि
अरे बापरे.
आणि खूप भीती वाटलेली.
नाही नाही.
म्हणजे सापडलेले आहेत मला तिघही. <laughs> मला हे टास्क देत होते की सापडणार नाही.
पहिलं मी मला सापडवलं.
हो का?
आणि स्त्रीला एक एवढं बेस्ट झालंय ना, इथं एवढं छान ग्राउंड आहे ना, किती खेळायचं तेवढं खेळ.
पहिलं मी बघितलं मला.
हो, थोडंसं दूर आहे ना पण आपल्याला.
आणि आणि कंपाऊंड वाला आहे, त्यामुळे टेन्शन नाही, वाहनांची भीती नाही.
तसं आहे.
तिथं अगोदर होतो तिथं वाहनाची खूप भीती वाटायची,
हो हो, ते आहे ते आहे.
खूप वेगानं गाड्या यायच्या. आता बघ ना ते कसं सायकल पळवत होते ट्रॅक.
ह्यांना असं वाटलं की मला हे ग्राउंड पण सापडणार नाही.
सापडणार नाही.
दुसरी गोष्ट म्हणजे ते मला बोललेले इथं एक तर मी चष्मा विसरले, मला सगळे सेम सेम कुठे तेच ओळखता येईल.
हा. हा. नाही, नवीन आल्यावर वाटतं ना, काहीच ओळखू येत नाही.
तर आज फर्स्ट टाइम आली आहे मी. खरं अंधार झाला आणि मला vlog द्यायचा आहे 9 वाजता, आत्ता वाजलेत 7. कसं काय एडिट करणार आहे काय
नाही, पण कसं आहे, माझं काय म्हणणं आहे, एवढं कामाची जबाबदारी, पण स्वतःसाठी थोडा वेळ काढावा. आता वॉकिंगला सुरुवात कर, आहे की नाही, म्हणजे थकवा येणार नाही.
नाही करायला पाहिजे खरं, पण मग बाळासाठी घरी कोणतर हवं.
हो, नाही, जसं मला वेळ मिळेल तसं आपण हे करूया.
तिला झोप आली बहुतेक. तुम्हाला वेळ कुठे असतोय? जर वेळ असता तर खूप चांगली गोष्ट.
आई वगैरे कोणी आली ना मग काही टेन्शन नाही.
मग आई पण आम्ही सगळेच मिळून येत जाऊ ना वॉकिंगला इथे, आहे की नाही?
हा. हो.
पुन्हा घराजवळ श्री घामाघूम झालाय, अगदी ओला चिंब, वरतून आणखी अप्पर घातलंय.
हा. हो.
घाम एवढी खेळतात का बघू. खरं तर मी अगोदरच देवाला दिवा लावणार होते, पण थोडा वेळ होता, म्हणलं तिन्ही सांज प्रॉपर होऊ देत. आणि आम्ही जेव्हा बाहेरून आलोत ना, मग हातपाय तोंड धुतलं आणि मस्त देवाला दिवा लावला. श्रीलासुद्धा शुभम करोती या त्या गोष्टी, म्हणजे तो खूप आवडीने करतो हे सगळं आणि त्याला आवडतं. खूप ऑब्झर्वेशन तर बारीक करत असतो तो. त्याने पण देवाचं दर्शन घेतलं आणि मग लागलो. तर आता श्री बाहेर रडायला लागले. खरं तर तिला ना सतत घ्यावं वाटतं, श्री खेळतोय तिला आणि आता हे पण खेळवायला जातील का, तोपर्यंत मी ढोकळा बनवणार आहे. ढोकळा बनवणार आहे पण इडलीच्या शेपचा. खरं श्रीला मी एकदा मध्यंतरी केलं, तो म्हणाला की मा येलो कलरच्या ज्या इडल्या असतात ना त्या बनव, म्हणजे तो ढोकळाच होता, फक्त त्याला तडका देऊन. तर इथं आहे माझ्याकडे पीठ वगैरे, तर ते मी मिक्स करून घेते. आणि हे बघा, तर आता इथं ढोकळ्याचं प्रीमिक्स जे आहे ना, तर त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत, म्हणजे गाठी होऊ नये तेवढीच काळजी घ्यायची. आणि मस्तपैकी ते मिक्स करून झालं की ऑलरेडी त्याच्यामध्ये सगळेच इन्ग्रेडियंट्स असल्यामुळे ते फुलून येतं. आता हा एवढासा बाऊल घेतलेला मी, म्हणजे त्याच्यामध्ये पीठ किती घेतलं होतं सुरुवातीला तुम्ही पाहिलं आहे, आणि थोड्या वेळाने ते किती जास्त होतं ते पण तुम्ही बघाल. फक्त ते मिक्स करत गेलोत ना आपण की वाढत जातं. पूर्वी तर ढोकळा प्रीमिक्स वगैरे मी घरीच बनवायचे, मला आईने रेसिपी सांगितली होती त्यानुसार. आणि खरं तर ते खूप पूर्वाला येतं बरं का, म्हणजे कितीही मनसोक्त खा असं तुटपुंज होत नाही. आणि घरी बनवलेल्या गोष्टी ह्या खरंच खूप मन लावून केलेल्या असतात आपण, त्यामुळे चवीमध्ये सुद्धा खूप फरक असतो जेव्हा आपण स्वतःच्या हाताने ती सगळी प्रोसिजर करत असतो तेव्हा.
काय करतेस?
हे इडली पात्राला तेल लावून घेते ना, म्हणजे लगेचच निघतं ते.
हम्म.
ॲक्च्युअल खमंग ढोकळाच बनवतोय आपण, परंतु रेडीमेड माझ्याकडे प्रीमिक्स होतं त्याचं, कारण आता इन्स्टंट सध्या सगळं करणं नाही होणार.
आणि याच्यामध्ये फक्त मी ते करते, कारण एका ताटात ते हे करा ते खूप मेसअप होतं, त्यापेक्षा ह्याच्यात गोल गोल आकाराचे होतं, ते बघायला पण त्याला भारी वाटतात, खायला पण. तो त्याला ढोकळा म्हणतच नाही, कारण स्क्वेअरवाला ढोकळा असतो जनरली, तो यालाच म्हणतो येलो इडली. तर तीच करते मी. आणि इकडे शेंगदाणे वगैरे पण भाजून झालेले आहेत, कारण का भाजीसाठी वगैरे कूट करायला लागतं आमच्या मराठवाड्यात ना. बघा प्रत्येक भागात वेगवेगळ्या, म्हणजे जिकडे जे जास्त पिकतं, जसं कोकणामध्ये प्रत्येक भाजीमध्ये नारळ घातलं जातं, तसं आमच्या इकडे शेंगदाणे भरपूर हे होतात, त्यामुळे मग शेंगदाण्याच्या कुटाशिवाय शक्यतो भाजी होतच नाही असं.
आणि कोकणामध्ये खोबऱ्याची चटणी वगैरे खूप छान बनवली जाते,
हां, तेच की ज्या त्या भागात येते जसं येतं त्या
आलं पुदिना वगैरे टाकून.
तर सगळ्यात छोट्यावाल्यात अगोदर मी ओतते हे.
आणि हे ना मुलांसाठी सुद्धा खूप चांगलं आणि हेल्दी ऑप्शन आहे. फक्त ते जे काही आपण प्रीमिक्स बनवतो ते घरी बनवलेलं असेल तर सोने पे सुहागा, परंतु ठीक आहे ना, आता इमर्जन्सीला काही गोष्टी आपल्याला ॲडजस्ट कराव्या लागतात.
एवढे बस होतात. आणि आमच्या family साठी हे खरं तर इनफच्या पण थोडं सुपर से थोडा ऊपर है, <laughs> इसलिए ना इतना इनफ होता है, तो अभी ये रख देते हैं. चला आता हे ठेवून देऊ आपण. पाणी मी ऑलरेडी गरम करायला ठेवलेलं, कारण वेळ कमी असला ना की असा जुगाड केल्याशिवाय काही पर्याय नसतो. तर तुम्ही काय करता ते सांगा. बऱ्याच जणी ना घरगुती छानपैकी याचं हे बनवतात, पण आता आपल्याला तेवढा वेळ नाही. तर या इथं दिसत असेल बघा, तर हे याच्यावरती ना होल जे आहेत ते असे आले पाहिजे, म्हणजे इडलीच्या खाली वाफ यायला हवी. हे तुम्ही तशा सुगरण आहात सगळ्याजणी, मी सांगायची तुम्हाला काहीच गरज नाही खरं तर. याच्यामधलं एक भांडं मी विसरले बघा, असं होतं माझं गडबडी. खरं तर मला आत्ता सध्या प्रामाणिकपणे सांगू का की एक vlog द्यायचा आहे आणि तो ठेवून पोराला अचानक हुकी आली आहे हे खायची, ते तसंच ठेवलंय मी आणि झटपट करायला घेतलं.
हां,
तर आता हे झाकून घेते मी, आणि जास्त वेळ पण लागत नाही मेन म्हणजे याला.
फिरव त्याला.
हो येस. तर आता ना बघूया, चेक करू आपण झालंय का कसं ते. आणि तोपर्यंत शेंगदाणे जे भाजून घेतले होते ना, तर त्याचं कूट पण करून घेतलंय, जेणेकरून आता भाज्या वगैरे करायच्या आहेतच, तर त्यासाठी लागणार आहे की म्हणजे तेवढं होईपर्यंत तिकडे एवढं होऊन जातं, त्यामुळे सेपरेट वेळ द्यायची गरज भासत नाही.
फुगले, मस्त झाले, स्पंची झाले, स्पंची.
स्पॉन्जी असते.
अरे पंची बिंची काय असेल ते असं.
हो, शिजलंय का नाही ना ते, ह्याला जर लागलं तर शिजलं नाही म्हणायचं, आणि ह्याला जर नाही लागलं तर शिजलं म्हणायचं.
हम्म. हम्म.
हे आणखी आहे शिजलं नाही.
हम्म.
मग अशी एकदा चेक करून पाहिलं होतं, झालं नव्हतं, आता छान फुगलं.
ओ हो, येलो इडली.
तर काय करूया माहिती का, आता हे भांडं थोडंसं पोळणार तोपर्यंत तडका तयार करून ठेवते, म्हणजे इकडे शिफ्ट करते हे, जेणेकरून काय होईल आपल्याला इकडे तोपर्यंत तडका बनवता येईल ना.
तडक्याची तयारी करून घेऊ. आणि आमच्याकडे ना इथं मिस करतोय ते म्हणजे कढीपत्ता नाही आहे इथं. जिरं मोहरीचा तडका भारी लागतोय, पण कढीपत्ता सोबत असेल तर लयच भारी. पण इथं आता कढीपत्ता कसाच अवेलेबल सध्या तरी होत नाही, खाली जायला लागतंय. आहे असं ऍडजस्ट करूया.
आज मला खरंच खूप फ्रेश वाटतंय. थोडा वेळ चालून आले तर अगदी म्हणजे पॉझिटिव्ह तर वाटते, परंतु पायसुद्धा मोकळे झाल्यासारखे वाटतात. कारण एरवी घरातलं काम करत असताना सुद्धा चालणं होतंच, परंतु प्रॉपर आपण फोकस होऊन चालतो त्यावेळी खूप फरक पडतो. आणि माझ्यासारखं तरी माझं जे सध्याचं लाईफस्टाईल आहे तसं अजिबात तुम्ही फॉलो करू नका, कारण अतिशय विचित्र, चुकीचं आणि वाईट सगळं चाललं आहे माझं. कारण का माहिती का, एकतर रात्रीच्या झोपेचा पत्ता नसल्यामुळे, त्यानंतर मग बाकी सगळ्या गोष्टी, त्यामुळे कुठेतरी ते लाईफस्टाईल आपल्या शरीरावरती सुद्धा खूप वाईट इम्पॅक्ट पाडू शकतं. त्यामुळे तुम्हाला जर लाईफस्टाईलच फॉलो करायचं असेल आणि आदर्शवादी, तर ते माझं 2 वर्षापूर्वीचं तुम्ही routine जर पाहिलं, मॉर्निंग routine, इव्हिनिंग routine, तर ते खूप छान आहे, ते तुम्ही नक्की फॉलो करा.
आता हळूहळू मी सुद्धा म्हणजे यथाशक्ती मला पॉसिबल होतं तेवढ्या कामांसाठी मावशींची मदत घ्यायचं ठरवलं आहे. आणि हा खूप चांगला निर्णय मी घेतला, ज्यामुळे मला स्वतःसाठी थोडा तरी वेळ देता येईल. आणि थोडं म्हणजे म्हणतात ना की आपल्यालासुद्धा वाटलं पाहिजे की आपलं पण काहीतरी व्हॅल्यू आहे. सतत घरकाम आणि याच्यातच आपण अडकून पडलो तर स्वतःच्या वेलनेससाठी कधी वेळ देणार असंही होतं. त्यामुळे लवकरच आपण शोधात आहोत, तर मावशी जेव्हा भेटतील तेव्हा मी तुम्हाला ते नक्कीच शेअर करेन.
रेडी झालेलं आहे आपला खमंग ढोकळा, खमंग इडली तयार झाली. इडली
येल्लो इडली तिच्या आवडीची.
काही
मी तर तिथं चावी खाऊन टाकतो.
पीठ आहे ना, पीठ खाल्लंय मी त्याचं पीठ. त्याला लय आवडले रे ते. खमंग एकदम.
बघ टेस्ट करून,
असला ब्रेकफास्टला द्यायला पाहिजे त्याला. पोळल बघ.
बघ टेस्ट करून. हे छान जर असेल ना तर नेक्स्ट टाइम बाळ तुला टिफिनला पण देऊया काय.
<laughs> लय आवडले त्याला.
आवडलं का नाही? छान आहे, मिरची पण आहे त्याच्यामध्ये, तुला खावी असेल.
लय छान आहे.
तुला आवडले?
आवडलं खरंच? सिरियसली?
सिरियस.
येल्लो इडली. आणि ही मुलगी सतत आ
ढोकल्याची टेस्ट आहे. ढोकल्याच्या पिठाचं बनवलंय का?
हा ढोकळाच आहे फक्त येल्लो इडली.
ढोकळाच आहे रे.
तर काजळ लावल्या लावल्या ती कशी दिसत होती तुम्ही बघितलं असेल. आणि आता तिने ऑलमोस्ट ते सगळं पुसून काढलंय, डोळे सतत चोळत असते ती. काय प्रॉब्लेम आहे तिला काजळाशी काय माहिती.
जेवण किती वाजलेत?
झालं. 12.
<laughs> या दोघांचं झालं जेवण. आता vlog वगैरे अपलोड केलेला आहे, जरा उशीरच झाला, 10:45 गेला vlog. आता जेवण करते मी आणि हे घेतील थोडा वेळ तिला.
हो, आणि यांची झालेली आता.
<laughs> 11:47 झाले आता ना, 11:47 झालेत रात्रीचे.
आहे का नाही?
आत्ता जेवण करते मी. मग अशी जेवावं म्हटलेलं, पण खरं तर स्वयंपाक झाल्याबरोबर ते दोघं जेवायला बसले, परंतु मला भूक लागली होती खूप, पण vlog पण द्यायचा होता आणि बाळ पण ऐकत नव्हतं, तर तिला मांडीवर घेऊन घेऊन vlog एडिट केला. आत्ता ती थोडीशी शांत झाली आहे, तर हे म्हटले की मी तिला घेऊन थोडंसं फिरतो घरातल्या घरात, तू जेवण करून घे. तर आता मी जेवते आणि इथून मग झोप आणि मग बाकी गोष्टी आणि मग परत उद्याचं शूटिंग तिच्या ह्याच्यानुसार, मग एडिटिंग आणि मग कोलॅब आणि या गोष्टी असं सगळं असतं. तर चला जेवण करून घेते मी. तुमचं झालं का जेवण सांगा. आणि खरं तर एवढा उशिरा नाही जेवायला पाहिजे आणि तुम्हीसुद्धा असं कधीच नका करू, पण माझा सध्या निव्वळ नाविलाज आहे. आपल्याला काहीतरी या गोष्टीसाठी सोय मात्र करावी लागणार आहे, कारण का घरातलं स्वयंपाक पाणी मुलाबाळांचं बघून मग एडिटिंग आणि मग बाकीच्या गोष्टी या सगळ्या, त्याच्यात बाळ वगैरे थोडंसं आजारी असेल, तब्येत थोडीशी अशी तशी असेल तर मग ती जास्तीचं रडते, त्यामुळे काही दिवस काही काही वेळा खूप जास्तच उशीर होतो. सो चला आता तसंही 12 वाजत आलेलेच आहेत, उद्याचा दिवस सुरू होईल तेव्हा मी जेवते की काय संपेल माझं जेवण त्यावेळी. तर चला भेटू आपण लवकरच. बरं एवढं सगळे एफर्ट्स घेते तर लाईक मात्र करत जावा, कारण तुम्ही vlog पाहता, खूप छान पसंती देता, पण व्ह्यूज खूप सारे असतात पण लाईक तितके जास्त नसतात. मे बी तुम्ही बघण्याच्या ओघात लाईक करायचं विसरून जात असाल, एफर्ट्स खूप जास्त असतात, त्यामुळे प्लीज लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. चला भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. काय चाललंय?
श्रीचा युनिफॉर्म आहे ना, तो प्रेस करतोय मी.
किती वाजले?
आता खूप वेळ झालेला आहे, 12 वाजले आता.
12 नाही,
झालं का मग? किती वाजले?
12 12 12 22.
12 12 12:22 झाले तर आधी किती?
टाय पण प्रेस करायची का?
हो, उद्या श्रीचं ते काहीतरी फोटोशूट आहे ना शाळेत, त्यामुळं.
श्रीचा युनिफॉर्म क्लीन मस्त छानपैकी धुवून प्रेस करून मज्जा बाबा एका मुलाची.
हम्म. हम्म.
आणि हा मुलगा एवढा वेळ कशासाठी जागा आहे बरं?
काय माहित, आम्हाला पण माहिती नाही.
आणि इकडे पिल्लू झोपली याच्यात.